येळकोट येळकोट जय मल्हार. लवकरच मार्तंड भैरवांच्या षडरात्र उत्सवास प्रारंभ होणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला दिवस ते मार्गशीर्ष महिन्यातील सहावा दिवस या काळात षडरात्र उत्सव साजरा केला जातो. शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर ते बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर या काळामध्ये हा षडरात्र उत्सव साजरा केला जाईल. चंपाषष्ठीने या षडरात्र उत्सवाची समाप्ती होईल. मार्तंड भैरवांच्या या षडरात्र उत्सवाच्या निमित्ताने आपण श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण कसे करावे, कधी करावे, रोज किती अध्याय वाचावेत, त्यासोबतच आपण कोणकोणत्या सेवा कराव्यात याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. शुक्रवार दिनांक एकवीस ऑक्टोबरपासून मार्तंड भैरवांच्या षडरात्र उत्सवास प्रारंभ होईल. खंडोबा हे बऱ्याच जणांचे कुलदैवत आहे. ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या घरामध्ये घटस्थापना केली जाते. खंडोबाचे जेजुरीसह निमगाव, पाली आणि नळदुर्ग, त्याचप्रमाणे कर्नाटकातील मंगसुळी येथे मंदिर आहे. श्री खंडोबा हे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत मानले जातात. पुराण काळातील कथेप्रमाणे मणी आणि मल्ल नावाचे दोन दैत्य होते. त्यांनी सज्जनांचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवांचा अवतार घेतला आणि मणिचल पर्वतावर मोठे युद्ध केले. या युद्धामध्ये मणी दैत्य शरण आला आणि मल्ल दैत्य ठार झाला. मल्ल दैत्यावरून भगवान शंकरांच्या अवताराला मल्हारी असे नाव मिळाले. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्ठी असे सहा दिवसांचे युद्ध झाल्यामुळे हे सहा दिवस खंडोबाचे नवरात्र असते. पाचव्या दिवशी उपवास केला जातो आणि तो सहाव्या दिवशी सोडला जातो. या सहा दिवसामध्ये देवासमोर माळा बांधतात. खंडोबाला झेंडूची फुले प्रिय असल्याने ती वाहतात. सहा दिवसामध्ये सतत नंदादीप तेवत ठेवला जातो. मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण केले जाते. मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण का करावे तर आपल्या संसारिक अडचणी दूर व्हाव्यात, मुलामुलीचे लग्न ठरत नसतील तर ती ठरावीत, त्यासाठी आपण या षडरात्र उत्सवामध्ये मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण जरूर करावे. त्याचप्रमाणे आपण खंडोबा देवाचा नियमित कुळाचार ही करणे आवश्यक आहे. या षडरात्र उत्सवामध्ये मल्हारी सप्तशती ग्रंथाचे किती पारायण करावे, सुरुवात कशी करावी, रोज किती अध्याय वाचावेत, त्याचप्रमाणे हे पारायण करत असताना किंवा या षडरात्र उत्सवामध्ये नियम कोणते पाळावेत ही माहिती आपण आता जाणून घेऊ. मल्हारी सप्तशती हा ग्रंथ बऱ्याच जणांच्याकडे असेल, नसेल तर आपल्याजवळ असलेल्या दिंडोर प्रणित केंद्रातून हा ग्रंथ घ्यावा आणि आपण या षडरात्र उत्सवामध्ये मल्हारी सप्तशती ग्रंथाची पाच, सात, अकरा पारायण जरूर करावीत. आता पाच, सात करणे शक्य नसेल तर किमान तुम्ही एक किंवा तीन तरी पारायण या षडरात्र उत्सवामध्ये करू शकता. विषम संख्येमध्ये आपल्याला हे मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण करायचे आहे. म्हणजे एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा अशा पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. तर या ग्रंथामध्ये एकूण चौदा अध्याय आहेत. या ग्रंथाचे वाचन करत असताना एक वेळा स्वामी स्तवन, एक वेळा मल्हारी कवच, एक वेळा मल्हारी स्तोत्र आणि एक वेळा मल्हारी अष्टक त्यानंतर एक वेळ मल्हारी मार्तंडांचा जप करायचा आहे. हे झाल्यानंतर आपण मग मल्हारी सप्तशती ग्रंथातील एक ते चौदा अध्याय वाचायचे आहेत. क्षमा प्रार्थना स्तोत्र, त्यानंतर खंडेराव महाराजांची आरती करायची आहे. हा सर्व ग्रंथ मराठी प्राकृतमध्ये आहे, सोपा आहे, त्यामुळे प्रत्येकाला वाचता येतो. रोज एक पारायण करावे आणि एखाद्या दिवशी दोन पारायण केले तर तुमची सात पारायणे होतील. तुम्ही यापेक्षा जास्त पारायण करणार असाल तर त्याप्रमाणे तुम्ही वाचायचं आहे. म्हणजे तुम्हाला नऊ किंवा अकरा पारायण करणार असाल तर पाच दिवसामध्ये रोज दोन पारायण करायचे आहेत आणि सहाव्या दिवशी एक केले तर आपले अकरा पारायण होतील. तर आपल्याला जेवढे पारायण करायचे आहे त्याप्रमाणे आपण वेळेचे नियोजन करून हे पारायण करू शकता. या सहा दिवसामध्ये एकच पारायण करणार असाल तर रोज तीन अध्याय वाचून तुम्ही सहा दिवसामध्ये हे पारायण तुमचे पूर्ण करू शकता. एक पारायण करण्यासाठी सव्वा ते दीड तासांचा कालावधी लागतो. तर आपण घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरी देखील आपल्या देवघरामध्ये दिवा या सहा दिवसामध्ये तेवत ठेवायचा आहे. दिवा विझू द्यायचा नाही. ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवस दिवा तेवत ठेवतो त्याचप्रमाणे या मार्तंड भैरवांच्या षडरात्र उत्सवामध्ये देखील आपल्या देवघरामध्ये सहा दिवस दिवा तेवत ठेवायचा आहे. मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण करण्यासोबतच आपण आपल्या कुलदेवाचा मान सन्मान करणे आवश्यक आहे. आपल्या घरातील संसारिक अडचणी दूर व्हाव्यात, मुलामुलींचे लग्न ठरावे, त्यांचे शिक्षण व्यवस्थित पूर्ण व्हावे, नोकरी लागावी, त्याचबरोबर आपल्या घरातील इतर काही महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येत असतील तर त्यामध्येही आपल्याला मार्ग मिळावा यासाठी आपण आपल्या कुलदेवांचा म्हणजे खंडोबा देवांचा मान सन्मान करणे आवश्यक आहे. वर्षभरामध्ये देवाचा कुळाचार व्यवस्थित झाला पाहिजे. त्याचबरोबर आपण आवश्यक त्यावेळी तळी भंडारा देखील जरूर करावा. त्याचबरोबर देवांच्या मूळ स्थानावर जाऊन मान सन्मान करणे आवश्यक असतो. तरच आपल्या संसारिक अडचणी ह्या सुटत असतात आणि आपल्याला त्यातून मार्ग निघत असतो. या मार्तंड भैरवांच्या षडरात्र उत्सवामध्ये काही नियमांचे देखील पालन करणे आवश्यक आहे. तर आपण घटस्थापना करा अथवा न करा किंवा मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण करा अथवा न करा, आपण या सहा दिवसामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पालन करत असताना आपण परान्न देखील वर्ज्य करायचं आहे. चंपाषष्ठीपर्यंत हे नियम आपण पाळायचे आहेत. मार्तंड भैरवांच्या षडरात्र उत्सवामध्ये तुम्ही हे पारायण करू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही वर्षभरामध्ये इतर वेळीही आपण या मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण करू शकता. आपल्या कुलदेवतांचा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहण्यासाठी आपल्या कुलदेवतांचा मान सन्मान करणे आवश्यक आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.